Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसा की आता श्रावण चालू झाला आणि सगळ्यांचेच उपवास चालू झाले आहेत, तर त्यासाठी उपवासाचा हा पदार्थ उपवासाचे भरलेलं राहील आणि उपवासाचा त्रास पण होणार नाही.
चला तर आज बनवून बघूयात म्हणजे पोटही त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय बघूयात.
त्यासाठी मी इथे वरीचे तांदूळ घेतलेत. एक वाटी वरीचे तांदूळ आणि पाव वाटी साबुदाणा घेतलाय. आपल्याला वरीचे तांदूळ आणि साबुदाणा अजिबात भिजवायचा नाही आहे, फक्त वरीचे तांदूळ मी इथे थोडेसे भाजून घेते, म्हणजे ते मिक्सरला छान असे बारीक होतील. इथे पांढरे होईपर्यंत वरीचे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. बघू शकता इथे वरीच्या तांदळाचा जो कलर आहे तो चेंज झाला आहे, थोडे तुम्हाला पांढरे असे दिसायला लागतील. एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्यासाठी आपल्याला भिजवून वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे. मस्त असे जाळीदार आप्पे तयार होतात. या पिठाचे तुम्ही डोसेसुद्धा काढू शकता. तर उपवासाच्या दिवशी तुम्हाला टिफिनला वगैरे न्यायला एकदम झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. याने तुमचं पोटही भरेल आणि तुमचा उपवास पण होईल. तर इथे आपली वरी आता भाजून झाली आहे, तर मी ती आता काढून घेते. साधारणतः एक वाटी जे वरीचे तांदूळ आहेत आणि पाव वाटी साबुदाणे आहेत त्याच्यात तुमचे तीन आप्प्यांचे साचे तयार होतात. म्हणजे एका आप्प्याच्या साच्यामध्ये तुमचे जे आहेत ते सात आप्पे असतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्यानुसार वरीचे तांदूळ आणि साबुदाणे कमी जास्त करू शकता. इथे आता मी साबुदाणे भाजून घेते. साबुदाण्यांचा कलरसुद्धा थोडासा पांढरा होत आला की आपल्याला ते भाजून घेऊन काढून घ्यायचे. बघू शकता इथे आपले साबुदाणे पण भाजून झालेले आहेत. इथे मी काढून घेते साबुदाणे. थोडंसं थंड होऊन द्यायचं. आपल्याला हे जे साबुदाणे आणि वरीचे तांदूळ आहेत ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम पण पीठ नाही करायचं, एक थोडासा असा रवा रवासारखा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरला वाटून घेते अर्धे साबुदाणे आणि वरीचे तांदूळ. साधारणतः आपल्या इडलीचं मिश्रण असतं ना त्याप्रमाणे थोडंसं भरड हे आपल्याला वाटायचं आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही हा असा रवा बनवून स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा हवं आहे तेव्हा पटकन मिश्रण मिक्स करून तुम्ही आप्पे काढू शकता याचे. बघू शकता इथे एक रवा रवासारखं एकदम बारीक रव्यासारखं पीठ आपलं तयार झालेलं आहे. मी इथे दोन पार्टमध्ये वाटून घेते. तर जे आपले उरलेले साबुदाणे आणि वरीचे तांदूळ आहेत ते मी इथे वाटून घेते. त्याचप्रमाणे आपल्याला जो हे जे मिश्रण आहे त्यात आपल्याला दही ॲड करायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी दही घेतलं आहे.
यात मी एक बटाटा टाकते, एक अख्खा बटाटा यात मी टाकलाय. त्याचप्रमाणे मी यात दोन मिरच्या टाकते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त तिखट करू शकता. हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे वाटून घ्यायचे की बटाट्याचे अख्खे काप राहता कामा नये. पाणी अजिबात टाकलेलं नाहीये, जे दही आहे त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता मी याच्यात जे आधीचे वाटलेले जे पीठ आहे ते मी मिक्स करून घेते. आता यामध्ये तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार पाणी ॲड करा. मला मी ज्या भांड्यामध्ये हे पीठ वाटून घेतलेलं ते एक भांडं पाणी लागलं आहे. सो तर तुम्ही पण तुमच्या अंदाजानुसार जसं आपल्याला इडलीचं पीठ लागतं त्याप्रमाणे या पिठाचं मिश्रण तयार करून घ्या. आता मी यामध्ये मीठ टाकून घेते. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आता आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. आपलं पीठ रेडी आहे आप्पे बनवण्यासाठी. बघू शकता इथे आपलं पीठ व्यवस्थित मस्त रेडी झालेलं आहे. इथे जो आप्याचा साचा आहे त्याला आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तूप पण यूज करू शकता, तेल किंवा तूप. आता यात आपण आपले सगळे आप्याचं जे पीठ आहे ते टाकून घेऊयात. एक पाच मिनटं आपल्याला वर झाकण ठेवून वाफ येऊन द्यायची आहे. तोपर्यंत आता आपण इथे आपल्या चटणीची तयारी करूयात. तर मी इथे चटणीसाठी शेंगदाणे घेतलेत, भाजलेले शेंगदाणे. त्याचप्रमाणे मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यात मिरची ॲड करू शकता.
मी इथे दोन मिरच्या घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे मी इथे दही टाकते. तुम्हाला जर का दही नसेल टाकायचं तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता. चवीनुसार तुम्ही इथे मीठ टाकून घ्या. तुम्हाला जर का आंबट गोड तिखट चटणी आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. इथे आपले आप्पे झालेले आहेत. बघू शकता किती मस्त असे फुललेले आहेत. मी इथे एक चमचा साखर टाकून घेते. तुम्ही जर का कोथिंबीर टाकत असाल तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. इथे मी हे सगळी चटणी आपली वाटून घेते. इथे आपली चटणी रेडी झाली आहे. मस्त सुगंध येतो चटणीला पण आणि अशी चटणी खूप छान लागते. इथे आपले आप्पेसुद्धा रेडी झालेले आहेत. तसेच मी इथे माझे सगळे आप्पे बनवून घेते. एकदम पटकन होणारी रेसिपी आहे, तुमच्या टिफिनसाठी सुद्धा मस्त आहे उपवासाच्या दिवशी. सो नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. सो तुम्ही जर का यात काही वेगळं ॲड करून बनवत असाल तर तेही मला सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.